आयुक्त हतबल नाहीत तर राज्यकर्त्यांचे बटीक झाले आहेत. ठाणे महानगरपालिका ही सर्वात मोठ्या भ्रष्टाचाराचं केंद्र झाली आहे. जर भ्रष्टाचारांना सत्तेवर ठेवलं तर पुढची पिढी माफ करणार नाही. पाणी समस्या, वाहतूक कोंडी, अनधिकृत बांधकामं याबाबत आम्ही लढा देणार असल्याचं मनसेचे नेते अभिजित पानसे यांनी सांगितलं. तर राजकीय एकत्रीकरण दाखवण्यासाठी हा मोर्चा नव्हता. ठाणेकरांच्या समस्या घेऊन आम्ही पुढे आलो आहोत. ठाणेकरांना जाणवत असलेल्या समस्यांचा पाढा आम्ही आयुक्तांपुढे मांडलाय. प्रत्येक गोष्टीत बजबजपुरी भ्रष्टाचार वाढत आहे. यातून सुटका होणार का? टेंडर काढताना अधिक पैसे किती मिळणार याचा हिशोब होतो. हे रोखण्यासाठी भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही एकत्र आलो असल्याचं आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं. ठाणेकरांच्या मनात आक्रोश आहे. ठाण्याला भ्रष्टाचारापासून वाचवायचं असेल तर आम्ही एकत्रच येणार. शाही धरण आजही अपूर्ण आहे, कारण टेंडर कोण काढणार यावरच राजकारण सुरू आहे. ठाणेकर तहानलेले आहेत आणि वाहतूक कोंडीने त्रस्त आहेत. आपण जाहीर आव्हान देतो की ठाणे महापालिकेतील पदावरचे अधिकारी योग्य आहेत का हे आयुक्तांनी जाहीर करावं आणि त्याची श्वेतपत्रिका जाहीर करण्याचं राजन विचारे यांनी सांगितलं. भ्रष्टाचार वाढला असून ठाणे त्यात अग्रेसर झाला आहे. महानगरपालिकेचं 5 वर्षांचं ऑडिट झालं नाही. 337 कोटींचा हिशोब लागत नाही. गोल्डन गँगनं महापालिका गिळून टाकली आहे. दिल्लीत गेल्यानंतर काहींना ठाणे महापालिका आजही सुटत नाही. आजही दिवाळीच्या निमित्तानं गोल्डन गँगचे लीडर आले होते. याच गोल्डन गँगनं ठाणे महापालिका गिळून खाल्ली आहे. हाच गोल्डन गँगचा लीडर एकनाथ शिंदे यांच्या जाचाला कंटाळून काँग्रेसमध्ये जाणार होता. त्याला आपण समजावून सांगितलं, तोच गद्दार महापौर झाला. मात्र याच गद्दारानं महानगरपालिकेचं वाटोळं केल्याचं राजन विचारे यांनी सांगितलं.
मोर्चा निघालेला आहे. महापालिका प्रशासनाच्या भ्रष्ट कारभाराविरुद्ध हा मोर्चा आहे. या मोर्चानंतर तरी बदल घडेल ठाण्यामध्ये?
मला वाटतं बदल घडावा, बदल जर घडणार नसेल तर मला वाटतं असेच मोर्चे सातत्याने त्या ठिकाणी निघतील आणि त्यांना जाब विचारला जाईल.
सर, आता हा मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एकत्रित मोर्चा आहे. आगामी महापालिका निवडणुकीत एकत्रित दिसेल ही लढाई?
मला वाटतं ठाकरे बंधू एकत्र झालेला आहे, मराठी माणूस एकवटलेला आहे आणि त्याचबरोबर सर्व विरोधी पक्ष या ठिकाणी एकत्र येऊन आज जे काय ज्या पद्धतीने चालू आहे आणि ज्या पद्धतीने मला वाटतं हे जे काय वातावरण निर्माण झालेलं आहे आणि लोक सुद्धा या ठिकाणी कंटाळलेले आहेत.
एसटी कर्मचाऱ्यांना 6,000 रुपयांची दिवाळी भेट, वेतनवाढीच्या फरकाचा हप्ता आता वेतनासोबत मिळणार. एसटीच्या सुमारे 85,000 कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून 6,000 रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा तसंच वेतनवाढीचा फरक वेतनासोबत देण्याकरिता महामंडळाला दरमहा 65 कोटी रुपये देण्याचा आणि पात्र कर्मचाऱ्यांना दिवाळी अग्रिम म्हणून 12,500 रुपये देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केला आहे. एसटीच्या सर्व कर्मचारी संघटनांची आणि कृती समितीची आज बैठक संपन्न झाली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यात अतिवृष्टीमुळे बिकट परिस्थिती निर्माण झाल्याचं सांगितलं. सरकार शेतकरी बांधवांच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहिली आहे. एसटी कर्मचाऱ्यांची दिवाळी देखील गोड झाली पाहिजे म्हणून शासनानं हा निर्णय घेतला. त्याचबरोबर एसटीला आर्थिकदृष्ट्या समृद्ध करणं गरजेचं आहे. एसटी महामंडळाचं उत्पन्न वाढवण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. त्यासाठी खाजगी शासकीय सहभागी तत्वावर एसटी महामंडळाच्या जागांचा विकास करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून 6,000 रुपये देण्याकरिता शासनानं सुमारे 51 कोटी रुपये अनुदान देण्याचं मान्य केलंय. तसंच 2020-24 दरम्यानच्या वेतनवाढीतील फरकाची रक्कमही कर्मचाऱ्यांना दरमहा वेतनासोबत देण्यात येणार असून यासाठी शासनानं 65 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. याचबरोबर जे पात्र कर्मचारी सण अग्रिम घेण्यास इच्छुक आहेत त्यांना देखील पूर्वीप्रमाणे 12,500 रुपये देण्यात येणार आहेत. त्यासाठी शासनाकडे 54 कोटी रुपयांची मागणी एसटी महामंडळानं केली असल्याचं सरनाईक यांनी सांगितलं. लाडक्या बहिणींच्या ई-केवायसी सर्व्हरमध्ये सुधारणा केल्या जात आहेत. लाडक्या बहिणींना नोव्हेंबरपर्यंत ई-केवायसी करण्याची मुदत आहे. तसंच पूरग्रस्त भागासाठी आणखी 15 दिवस मुदत वाढवून घेणार आहोत असं महिला व बालकल्याण लाडक्या बहिणींच्या ई-केवायसी सर्व्हरमध्ये सुधारणा केल्या जात आहेत. लाडक्या बहिणींना नोव्हेंबरपर्यंत ई-केवायसी करण्याची मुदत आहे. तसंच पूरग्रस्त भागासाठी आणखी 15 दिवस मुदत वाढवून घेणार आहोत असं महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले. ठाण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यास मंत्री आदिती तटकरे उपस्थित होत्या. मेळाव्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. लाडक्या बहिणींच्या ई-केवायसीसाठी सर्व्हरमध्ये अनेक सुधारणा केल्या जात आहेत. दररोज जवळपास 4 ते 5 लाख लाडक्या बहिणींची ई-केवायसी प्रक्रिया होत आहे. आतापर्यंत अंदाजे 1 कोटी 10 लाखांपेक्षा जास्त महिलांची ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण झाली असून 2.5 लाखांपेक्षा अधिक महिलांची 90% प्रक्रिया पूर्ण झाली आहे. महिलांना अद्यापही प्रक्रियेसाठी नोव्हेंबरपर्यंत मुदत आहे. पूरग्रस्त भागात महिलांसाठी आणखी 15 दिवसांचा कालावधी वाढवून घेणार आहोत असंही तटकरे यांनी स्पष्ट केले.
तसंच ठाणे महापालिकेत महापौर ठरवताना राष्ट्रवादीची भूमिका निर्णायक राहील, त्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही तटकरे यांनी सांगितलं.
माध्यमातून सांगायचं आहे की सर्व्हरमध्ये सुद्धा आम्ही अनेक सुधार आणलेले आहेत. रोजच्या घडीला जवळपास 4 ते 5 लाख लाडक्या बहिणींचं ई-केवायसी प्रोसिजर होते. आतापर्यंत जवळपास 1 कोटी 10 लक्षपेक्षा जास्ती महिलांची ई-केवायसी प्रोसिजर झालेली आहे. जवळपास 40 लाख पेक्षा अधिक महिलांची ई-केवायसीची 90% प्रोसिजर झालेली आहे आणि आम्ही 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. म्हणजे ही आता या महिन्याच्या म्हणजे सुरुवातीला चालू झालेली आहे प्रोसिजर, त्यामुळे नोव्हेंबर पर्यंत त्यांना अवधी आहे, म्हणजे आणखीन 1.5 महिना त्यांना अवधी आहे. जे पूरग्रस्त भाग आहे त्यांच्या संदर्भामध्ये आम्ही आणखीन 15 दिवस वाढवून देण्याचा निर्णय हा विभाग म्हणून आम्ही घेत आहोत.
ताई, तुम्ही राष्ट्रवादी
त्या आगामी महापालिका निवडणुका काळात महिलांसाठी विशेष काही असणार आहेत का? ठाणे असेल, मुंबई असेल किंवा इतर जिल्ह्यांमध्ये?
साधारणपणे महायुतीच्या सरकारच्या या सबंध कालावधीमध्ये आपण पाहिलं असेल तर कधी नव्हे तेवढं महिलांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलं. इतर वेळेला 50-51% आरक्षण हे महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निश्चितपणाने असतं, पण कुठेही ती महिला मतदार किंवा ती वोट बँक गृहीत न धरता महिला सक्षमीकरणाचं भक्कम पाऊल हे महायुतीच्या सरकारने उचललं. पुढच्या कालावधीमध्ये ही जी सगळी शहरं आहेत तिथं अधिकाधिक महिलांना तिथं उद्योग व्यवसाय कसा देता येईल किंवा त्यांना त्या पद्धतीनं कशी गुंतवणूक करून त्यांना आर्थिक साक्षरता कशी आणता येईल यासाठी आम्ही सरकार म्हणून आणि विभाग म्हणून काम करतो. नाही प्रश्न.
राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानांतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सरळ सेवा भरतीनं सामावून घेणं, डाटा एंट्री कामगारांचं मानधन वाढवणं, सफाई कर्मचाऱ्यांना किमान वेतन, पालिकेच्या निवृत्त कर्मचाऱ्यांची देणी त्वरित देणं, हिरानंदानी इस्टेट येथील रहिवाशांना नागरी सुविधा उपलब्ध करून देणं, माजिवडा येथे लोढा गृहसंकुलात पावसात शिरणाऱ्या पाण्यापासून मार्ग काढणं आदी विविध प्रश्नांवर खासदार नरेश म्हस्के यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्याशी चर्चा केली. आयुक्तांनी सर्व मागण्यांवर सकारात्मकता दाखवून मागण्या मार्गी लावण्याचं आश्वासन दिले. ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात खासदार नरेश म्हस्के यांनी भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी हिरानंदानी इस्टेट फेडरेशन, लोढा गृह संकुलातील सोसायटीचे पदाधिकारी आणि पालिकेचे अधिकारीही उपस्थित होते. राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानाअंतर्गत ठाणे महापालिकेच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष कामगार ठाणेकरांना आपली सेवा देत आहेत. शासन अध्यादेशाप्रमाणे सरळ सेवेतून त्यांना पालिकेत सामावून घेणं अपेक्षित आहे. याबाबत आयुक्तांकडे हा विषय प्रलंबित आहे. 10 वर्षांपेक्षा अधिक काळ सेवा देणाऱ्या 70% कामगारांना पालिकेत सामावून घेण्याची मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी केली. आयुक्त सौरभ राव यांनी या मागणीला सकारात्मकता दाखवत पालिकेत सामावून घेण्याची प्रक्रिया लवकरात लवकर मार्गी लावण्याचं आश्वासन दिल्याचं म्हस्के यांनी सांगितलं.
काँग्रेस पक्षाचे ठाण्यातील ज्येष्ठ नेते स्वर्गीय कांती कोळी यांचा चौथा स्मृतिदिन आज धीरगंभीर वातावरणात साजरा करण्यात आला. त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष नंदकुमार मोरे, ठाणे काँग्रेसचे सरचिटणीस संकटा पाठक, काँग्रेसचे नेते हरेश्वर कोळी, हरिलाल विश्वकर्मा, युवक काँग्रेसचे विनीत मोरे, मुकेश राठोड, रितेश सुरोसे, पप्पू वर्मा, गोपाल यादव आदींनीही त्यांना अभिवादन केलं.